नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे दयानंद कॉलेजपासून 1.5 किलोमीटर अंतरावरती श्रीनगर दीपज्योतीनगरच्या भागामध्ये जे भास्कर नगर आहे त्या भागामध्ये बिल्डिंग भाड्यासाठी आले आहे. त्याच्यामध्ये 2 रूमच्या काही रूम आहेत, काही 1 BHK आहेत, भाड्यानं आहे. ते खाली तुम्हाला घरमालकाचा नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकताय. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी खरेदी करायचं असेल किंवा प्रॉपर्टीची ॲडव्हर्टायझिंग करायचं असेल त्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती संपर्क करू शकताय. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे दीपज्योती नगर भास्कर नगरचा जो भाग आहे, जुना रेणापूर नाक्यापासून अर्धा किलोमीटर आतमध्ये गेल्यानंतर रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रोडला या ठिकाणी आपल्याकडे 2 रूमचा ब्लॉक 1 BHK रेंटवरती देण्यासाठी आलेले आहेत. पूर्ण रेंट किती आहे, या ठिकाणी पार्किंगचा स्पेस, घरमालकाचा नंबर त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे, त्यावरती तुम्ही चौकशी करू शकता. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ हा या ठिकाणी दाखवण्यात आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर मिळेल मालकाचा, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी Latur Property Adda YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी तुम्ही बघू शकता रूम वगैरे दाखवण्यात आलेले आहेत. 1 RK 1 BHK या टाईपमध्ये रूम आहे. 1 BHKचं रेंट वगैरे तुम्ही घरमालकाला विचारू शकता. 2 मिनटं, 2 मिनटं, 2 मिनटं विचारू शकता. घरमालकाला नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. या ठिकाणी नवीन बांधकाममधल्या रूम ज्या आहेत त्या भाड्याने आपल्याकडे आलेल्या आहेत. 1 RK 2 रूमचा ब्लॉक आहे, 1 BHK आहे. संपूर्ण माहिती जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. डायरेक्टली तुम्हाला त्या ठिकाणी ओनरचा नंबर आहे. प्रशस्त असं रूम्स आहेत. संपूर्ण माहिती काळजीपूर्वक करून ॲग्रीमेंट, रितसर ॲग्रीमेंट करून त्या ठिकाणी आपण हे प्रॉपर्टी रेंटवरती घेऊ शकतो. घरमालकाची आणि किरायदाराची माहिती ज्याने त्यांनी केली पाहिजे. लीगल ॲग्रीमेंट करून तुम्ही करार पद्धतीने हे प्रॉपर्टी 1 वर्षासाठी रेंटने तुम्ही घेऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घरमालकाचा नंबर तुम्हाला मिळणार आहे.